पुसेगाव मैदानाचा सेमी क्रमांक 12 सुटलाय. सेमी क्रमांक 12मध्ये अखंड महाराष्ट्राचा लाडका कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा मथुर आणि साखरवाडीचा बावऱ्या हा जोडा आपल्याला पळताना दिसला. आणि मित्रांनो, मथुरचा नाद कोणीच करत नाही आणि मथुरने सिद्ध करून दाखवलं. खूप टीका होत होत्या कमेंट सेक्शनमध्ये, परंतु तो बिंजोडचा बादशाह आहे. त्यांनी स्वतःला सिद्ध करून दाखवलं. पैरासुद्धा घरचाच साज बोलता येईल. साखरवाडीचा बावऱ्या आणि मथुर खूप सुंदर अशी गाडी पळाली. तुफान असा गॅस लागला गाडीला. आणि तुम्ही सांगा कशी गाडी पळाली, कारण टॉप स्पीड लागला मित्रांनो गाडीला. एक नंबर गाडी पळाली मथुरची आणि बावऱ्याची. आणि राहुल पाटील आज मैदानात नाहीत, परंतु आज आपल्या मालकाच नाव राखलं ते मथुरने. खूप टॉप स्पीड लावला आणि खरोखर मित्रांनो, शब्द नाहीत मथुरसाठी. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.